सर्व मसाल्याचे पदार्थ या कढईमध्ये भाजून घेतले जातात. नंतर त्यामध्ये येते ती म्हणजे मिरची. आता मिरची आणि खडे मसाले एकत्र या कढईमध्ये.
ही आहे लवंगी, ही तिखटासाठी यूज होते.
ओके
मिरच्या आपण कर्नाटकमधनं घेतो, ह्या आंध्र प्रदेशमधनं येतात. ही काळी मिरी, हिची साईज बघा तुम्ही.
ओके
हिरवे असे इंदोरी धने आहेत.
ओके
सेलमचे हळकुंड आहेत. सेलमचे उत्तम क्वालिटीचा कलर बघा कसा चांगला डार्क आहे.
ओके ओके. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ही आहे लवंगी मिरची पहिली. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्र हो, काही कामानिमित्त मी मुंबईत आला आहे आणि उद्या मी माझ्या गावी निघणार आहे. तर आई बोलली की येताना GW Khamkar Masale यांच्याकडनं आपल्यासाठी घरगुती साठवणीचो मालवणी मसालो घेऊन ये म्हणून. तर त्यासाठी मी आता आलाय तो म्हणजे या ठिकाणी लालबागमधील प्रसिद्ध GW Khamkar Masale दुकान नंबर 3. तर यांच्या दुकानात आलाय मसालो घेऊन जाण्यासाठी. तर मित्र हो, GW Khamkar मसालेच का म्हणजे मागच्या काही वर्षांपासून तुम्ही बघत असाल की आम्ही आहेत ना GW Khamkar मसालेच वापरत आहोत. तर ह्योच मसालो यांच्याकडनंच मसालो घेण्याचं मुख्य कारण म्हणजे की यांची पहिली सर्व्हिस खूप चांगली आहे, यांचं आहेत ना स्वतःचं डंक आहे, त्याच्यामुळे आपलं मसालो कशा प्रकारे तयार होत असता हे आपल्यासमोर आपल्या डोळ्यासमोर दिसता. तसंच हे जे सामान वापरतात म्हणजे खडे मसाले असू दे, मिरची असू दे, तर ही सर्व आहेत ना क्वालिटीचं सामान असतं. त्याच्यामुळे आहेत ना आपलं मसालो अतिशय क्वालिटीचं तयार होता, ज्याच्यामुळे आहेत ना मसालो दीर्घकाळ चांगलो राहता. तर म्हणूनच आम्ही आहेत ना दरवर्षी GW Khamkar Masale यांच्याकडनंच मसालो घेत आहोत. तर मित्रो, GW Khamkar Masale इकडे तुम्ही पाहू शकता, हे बघा GW Khamkar Masale दुकान नंबर 3 आणि lalbaug flyover pillar number 47च्या अगदी समोर GW Khamkar Masale आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणीच आज आपण मसालो घेणार आहोत आणि यांची सर्व प्रोसेस कशा प्रकारे असतात तर ती सुद्धा आपण तुमका सर्व समजावून सांगणार आहोत.
त्याचप्रमाणे लालबागमध्ये GW Khamkar हे 1933 पासून कार्यरत आहेत आणि त्यांचीही चौथी पिढी यशस्वीरित्या हा व्यवसाय सांभाळत आहेत आणि लोकांना चांगली सेवा देत आहेत.
तर मित्र, आता आपण आहोत GW Khamkar Masale या ठिकाणी. आणि महत्त्वाची गोष्ट आहे ना मित्रो, गेल्या वर्षी मी यांच्याकडून मसाला घेऊन गेलो होतो. तर आहेत ना ती रेसिपी माझ्याकडे आहे. तर आईने रेसिपी दिली होती माझ्याकडे, बोलली की ह्या रेसिपीनुसार मसाला घेऊन ये. तर दादा हे बघा, ही गेल्या वर्षीची आपली रेसिपी आहे.
बोला.
ओके, मला या रेसिपीनुसारच आहेत ना आपला मसाला पाहिजे आहे, जे प्रमाण आहे याच्यामध्ये तसंच.
ओके,
कारण गेल्या वर्षी जो मित्र मसाला आम्ही नेला होता ना तो दीर्घकाळ टिकला मस्तपैकी आणि शेवटपर्यंत त्याची क्वालिटी अजिबात घसरली नव्हती.
ठीक आहे. मग अशी तुमच्या रेसिपीप्रमाणे आपण आता ह्या वर्षीचाही मसाला बनवूया. या आत या.
चालेल,
ते भाऊ आता तुमचं हे जे प्रमाण आहे त्याप्रमाणे एक नवीन बिल आता बनवतील आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया.
ओके चालेल.
आता हे बघा, ही आहे पटना मिरची, याला पांडी बोलतात, ही तिखटासाठी यूज होते.
पटना मिरची,
ही आहे लवंगी,
ही लवंगी.
ही तिखटासाठी यूज होते.
ओके.
ह्या मिरच्या आपण आंध्र प्रदेशमधनं मागवतो डायरेक्ट शेतकऱ्याकडनं.
अच्छा.
आणि ह्यात ही तुमच्या मसाल्यात तिखटाचं काम करते मसाल्यामध्ये.
ओके.
तसं म्हणजे जशी आपल्याला क्वालिटी हवी ती क्वालिटी आम्ही स्वतः जाऊन खरेदी करतो आणि त्यानंतर आमचे देठ काढणं, मिरची साफ करणं, त्यामुळे इतक्या उत्तम क्वालिटीची मिरची तुम्हाला भेटते.
त्याच्यामुळे रेट पण कमी असतात तुमच्याकडे.
हो.
अच्छा.
आणि त्यानंतर ही आहे बेडगी मिरची, ही तुमच्या मसाल्यात चवीचं काम करते.
ओके. अच्छा.
ही आहे काश्मीरी.
ओके.
ह्या दोन्ही मिरच्या आपण कर्नाटकमधनं घेतो, ह्या आंध्र प्रदेशमधनं येतात, या दोन्ही कर्नाटकमधनं येतात.
अच्छा.
ही कलरसाठी आणि ही तुमच्या मसाल्याच्या चवीसाठी.
ओके. ही चवीसाठी आणि ही कलरसाठी.
बेसिकली या तीन मिरच्यांचं मिश्रण आपल्या मालवणी मसाल्यांमध्ये असतं. आपण मिरच्या आता बघितलेल्या आहेत, आता खडे मसाले तुमच्या मसाल्यात जाणार ते आपण आता बघून घेऊया. तर आता हे गरम मसाले तुम्ही सगळे पाहू शकता, सगळे आपण केरळवरनं मागवतो उत्तम क्वालिटीचे. एक इकडे बघा, ही काळी मिरी, हिची साईज बघा तुम्ही.
अच्छा. ओके.
हे इंदोरी धने आहेत, रंग बघायचा, प्रॉपर हिरवे असे इंदोरी धने आहेत.
ओके.
सेलमचे हळकुंड आहेत, सेलमचे उत्तम क्वालिटीचा कलर बघा कसा चांगला डार्क आहे.
हे कुठले हळकुंड? अच्छा.
तरी जिरा आहे, उंजावरनं आपण जिरा मागवतो. ही बडीशोप आहे, राई, मेथी, ही तुमची खसखस आहे. ही चक्रफूल बघा,
ओके. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जी जी क्वालिटी चांगली मिळते तिथून तुम्ही मागवता.
हां आहे घ्या. हे लवंगची साईज बघा,
ओके.
मसाला वेलची बघा ही आपली,
तर मित्रो, उत्तम क्वालिटीचे इथे आपल्याला हे खडे मसाले पाहायला मिळत आहेत.
ही दालचिनी बघू शकता तुम्ही, त्याबरोबर त्रिफळ आहे.
हे बघा, ही आहे दालचिनी.
तर हे जे मसाले सगळे आहेत ना, आपण हे केरळवरनं मागवतो, एकदम ग्रेड 1 क्वालिटीचे.
ओके.
म्हणून तुमचा तो मसाला जो दीर्घकाळ टिकतो आणि त्याला चव येते, ती ह्या सगळ्या गोष्टींमुळे येते. कारण आपल्याला तुमच्या मसाल्यांमध्ये ह्याच क्वालिटीचं सगळं सामान, त्याच क्वालिटीच्या मिरच्या आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः खरेदी केल्यामुळे आपण मार्केटमधून मागवत नाही, शेतकऱ्यांकडनं मागवतो.
बरोबर.
त्यामुळे जी क्वालिटी आपल्याला हवी ती आपल्याला मेंटेन ठेवता येते.
मित्र हो, आपल्याला कोणता मसाला हवा आहे आणि किती किलो हवा आहे हे एकदा आपण दुकानामध्ये सांगितलं की त्यानुसार त्यामध्ये मिरची आणि हे सर्व खडे मसाले प्रमाणानुसार भरले जातात. आणि या सर्व उत्तम प्रतीच्या गोष्टी वापरल्यामुळे GW Khamkar Masale यांच्याकडे उत्तम प्रतीचा मसाला तयार होतो. आपल्याला हव्या असलेल्या मसाल्यानुसार ह्या सर्व गोष्टी एका पिशवीमध्ये पॅक केल्या जातात. तर मित्र, आपले खडे मसाले आहेत ना भरून तयार झालेले आहेत आणि त्यानंतर आता ही आपली प्रमाणानुसार मिरची भरली जाते. हे बघा, ही आहे लवंगी मिरची पहिली. तर मालवणी मसाला म्हटल्यानंतर थोडासा तिखट असलाच पाहिजे. ते वजन केलं जातं इथे.
अभी वजन 700 होना चाहिए.
मिरची आणि खडे मसाले एका पिशवीमध्ये भरून ज्या गिरायकांचा तो मसाला असतो तर त्या गिरायकांचं त्या पिशवीवरती नाव लिहिलं जातं, जेणेकरून काही गडबड न होता बरोबर त्या गिरायकांना त्यांचा मसाला मिळेल. त्यानंतर हे सर्व मसाले कढईमध्ये भाजण्यासाठी घेऊन येतात. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो हळकुंड आणि हिंग एका मोठ्या कढईत तेलामध्ये फ्राय केलं जात आहे. यामुळे हिंग चांगलं फुलतं आणि हळकुंड चांगली भाजली जातात. अशाच प्रकारे क्रमाक्रमाने पहिल्यांदा सर्व मसाल्याचे पदार्थ या कढईमध्ये भाजून घेतले जातात. इथे आता आपण हा महिला वर्ग पाहू शकतो, यांचा मसाला सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोरच इथे तयार होणार. खडे मसाले एका मोठ्या कढईमध्ये भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये येते ती म्हणजे मिरची. आता मिरची आणि खडे मसाले एकत्र या कढईमध्ये चांगले भाजून घेणार. मसाल्याचे पदार्थ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते डंकावरती कुटण्यासाठी तयार होतात. आता या ठिकाणी ह्या आजी पाहू शकता, त्यांचा मसाला तयार होताना त्या स्वतःहून पाहतायत. जिथे ग्राहकांना जास्त वेळ थांबायला सुद्धा लागत नाही. एकापाठोपाठ एक सर्व ग्राहकांचे मसाले आहेत ना लवकरात लवकर कुटून तयार होतात.
माझं नाव आशा आहे आणि मी खामकरांकडे आलेली आहे, लालबागकडे. त्यांचा मसाला फार चांगला आहे आणि उत्तम प्रतीचा आहे. त्यांच्याकडे सगळे ते सर्व्हिस वगैरे जे आहे ते उत्तम मिळतात. आता आता हा मसाला घेतल्यामुळे दरवर्षी मी यांच्याकडेच मसाला घेणार आणि खामकर पुष्कळ चांगले आहे.
धन्यवाद. त्याचप्रमाणे मित्रहो, GW Khamkar Masale यांच्याकडे विविध पदार्थांसाठी रेडीमेड मसालेसुद्धा उपलब्ध आहेत. ते तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून मागवू शकता. तर दादा, आता लास्ट टाइम कसं मी ऑनलाईन मागवलं होतं तुमच्याकडून, बरोबर? तर अजून पण खूप सारे लोक आहेत ना जे ऑनलाईन डिलिव्हरी आपल्या मुंबईच्या बाहेर आहेत लोक, तर पूर्ण महाराष्ट्रात, तर ते त्यांना कशी ऑनलाईन डिलिव्हरी पाहिजे असेल तर ते कशा प्रकारे, मग ती सर्व्हिस तुमची कशी चालते?
ओके, मग आता तुमचा मसाला कुठायला दिला आहे, तर आता मी तुम्हाला नेतो आमच्या हेड ऑफिसला.
हां
इथे तुम्हाला पूर्ण प्रोसेस की फोनवर ऑर्डर दिल्यानंतर ती ऑर्डर कशी पूर्ण प्रोसेस होऊन तुमच्यापर्यंत पोहोचते, ही तुम्हाला मी सगळी प्रक्रिया तिकडे दाखवतो. म्हणजे तुम्ही पण आता जसे ऑनलाईन लास्ट टाईम मागवला की बाकी तुमचे सगळे व्ह्युअर्स किंवा बाकी कस्टमर आमचे फोनवर आम्हाला ऑर्डर देऊ शकतात.
ठीक आहे. अजून एक प्रश्न होता, जर ऑनलाईन एखाद्याला कस्टमाइज मसाला पाहिजे असेल तर तरीसुद्धा मिळू शकतो का?
हो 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 हो, जसा तुम्हाला हवा तसा मसाला तुम्ही फोनवर सांगा किंवा व्हॉट्सअपवर आम्हाला लिस्ट पाठवा तुमची, तसा मसाला बनवून आम्ही तुम्हाला घरपोच देतो.
हां, ओके, ठीक आहे. तर आता आपण जाऊया मग तिकडे.
नक्की नक्की, चला.
चला.
तर आता आपण आपल्या हेड ऑफिसमध्ये आहोत. तर मी तुला ती प्रोसेस दाखवतो की जी तुम्ही फोनवर ऑर्डर करता ती ऑर्डर कशी प्रोसेस केली जाते.
ओके,
तर ही आपली सेल्स टीम आहे. तुमचा कॉल येतो आमच्या सेल्स टीमकडे, आपले एक असं सॉफ्टवेअर आहे स्वतःचं, जिथे तुमचा सगळा डेटा मेंटेन केला जातो आपल्याकडे. याच्यामध्ये तुमचं बिलिंग होतं, तुमच्या कस्टमरची पूर्ण माहिती वगैरे या सगळ्या गोष्टी दिसतात. इथे तुमचं बिल जनरेट होतं आणि त्यानंतर ते बिल खाली पॅकिंगसाठी जातं. आता तुम्हाला पुढचं दाखवतो की पॅकिंग कसं होतं आणि घरी डिस्पॅच कसं होतं.
तर मित्र हो, या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की GW Khamkar Masale यांनी कस्टमरला सहजरित्या आणि सोप्या पद्धतीने मसाल्याची ऑर्डर करता यावी म्हणून स्वतःला आता डिजिटलीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने अपडेट केलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला मसाल्याची ऑर्डर करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
तर आता आपण बिलिंग कशी होते ते बघितलं. आता आपली ऑर्डर डिस्पॅच प्रोसेस कशी मी तो दाखवतो.
ओके
तर इथे खाली हे बिल्स येतात. आता आपलं मसाल्याची पॅकिंग चालू आहे.
ओके. म्हणजे वरती जे बिल आहेत खाली पाठवलं जातं.
बिल आहे ते खाली, हा पूर्ण प्रोसेस झाल्यावर हे बिल आहे ते पूर्ण प्रोसेस झाल्यावर बिल खाली येतं.
मग हे बिल आहे ते. ओके.
त्यानंतर अशी पॅकेजिंग अशी होते.
तर आता हे कशावरती आहे? ॲमेझॉनवरती आहे की?
हे तुम्ही मला फोनवर ऑर्डर दिलात ते आपल्याला त्यानुसार तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, बिग बास्केट, आमची स्वतःची वेबसाईट आहे, त्याच्यावरही तुम्ही ऑर्डर करू शकता आणि आपले मसाले, आवडीचे मसाले तुम्ही घरी मागवू शकता.
हां हां. ओके ओके. आणि ऑर्डर कुठपर्यंत असते काय?
आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये ऑर्डर डिलिव्हर करतो.
ओके.
आपले खूप सारे असे कस्टमर पण आहेत ते इंडियाच्या बाहेर राहतात, ते आपल्या तिकडनं फोन करतात. त्यांनाही आम्ही US झालं, दुबई झालं, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, कॅनडामध्ये, इंग्लंडमध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी आमचे जे जे कस्टमर आहेत त्यांना पण आम्ही इथून मसाले डिलिव्हर करतो त्यांच्या घरपोच.
म्हणजे म्हणजे जगात कुठेही करू शकतो आपण.
कुठेही तुम्ही फोन करू शकता, फोनवर ऑर्डर मागवू शकता आणि तुमच्या घरी ती पोहोचून जाणार, ती जिम्मेदारी आमची.
ओके ओके
तर पहिली आपण एक पिशवीमध्ये सगळे मसाले पॅक केले आहेत. सेकंड लेअरमध्ये आपला बबल रॅप जातो.
ओके.
बबल रॅप याच्यासाठी की आपले प्रोडक्ट डॅमेज होऊ नये ट्रान्सपोर्टेशनच्या दरम्यान, त्यासाठी आपण बबल रॅप लावतो. आणि आता तिसरं एक अजून एक व्हाईट थैलीमध्ये त्याला अजून घट्टपणे बांधून पॅक केलं जाणार. त्यामध्ये तुमचं पार्सल जे आहे एकदम स्ट्रॉंग आणि मजबूत होतं.
अच्छा.
त्याच्यावर हँडल विथ केअरचा टॅग लावला जातो, म्हणजे त्या कुरिअरच्या वेळेस त्या पार्सल बरोबर एकदम व्यवस्थित हाताळलं जावं ते, त्यासाठी आम्ही ती काळजी घेतो. तर हँडल विथ केअरचा टॅग पण लावतो. आता हे आपलं पार्सल ऋषभ रेडी आहे, चेक करू शकता. आपटा काही करा त्याला काही होत नाही ट्रान्सपोर्टेशन दरम्यान, कारण 3 लेअर पॅकेजिंगमध्ये आपण त्याला प्रॉपर पॅक केलेलं आहे.
ओके
तर हा तुमचा मसाला रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
ओके.
स्पेशल मालवणी मसाला तोडणकरांचा.
<laughs>
ठीक आहे,
धन्यवाद. तर मित्रो, GW Khamkar मसाला आपला तयार झालेला आहे आणि आता घेऊन मी जाणार. आई एकदम खुश होईल.
नक्की नक्की.
हां, तर आता आपण हा मागवायचा वगैरे असेल तर कशा प्रकारे मागवू शकतो?
तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही आमच्या कस्टमर केअर नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्ही ॲमेझॉन, बिग बास्केट, फ्लिपकार्टवर पण आमचे मसाले उपलब्ध आहेत, तिकडनंही तुम्ही घेऊ शकता. आमची स्वतःची वेबसाईट आहे, तिकडे तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आमचं शॉप आहे इकडे लालबागला, तिकडे येऊन तुम्ही स्वतःच्या समोर मग तुमच्या आवडीचा मसाला बनवून घेऊ शकता.
बरोबर.
तर मित्रो, अशा प्रकारे आहेत ना आज GW Khamkar Masale यांच्याकडून आपला हा मसाला घेऊन झालेला आहे. घरगुती साठवणीचा मालवणी मसाला आपण बनवलेला आहे. तर मित्रो, जर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचा मसाला, कस्टमाइज मसाला बनवायचा असेल ना, तर तुम्ही GW Khamkar Masala या ठिकाणी येऊ शकता. इथे तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला तुमचा मसाला बनवून मिळेल आणि त्याचप्रमाणे ऑनलाईनसुद्धा सर्व ठिकाणी यांची सुविधा उपलब्ध आहेत. ते याच्यासाठी आहेत ना मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवरती वेळोवेळी दिलेला आहे, तिथे तुम्ही संपर्क साधू शकता. मित्र हो, आजचा हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.